Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Basic concept in geometry हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि याच्या अगोदर आपण practice set one point one आणि काही बेसिक कन्सेप्ट पण क्लिअर केलेला आहे. पण त्याच्या अगोदर तुमच्या पुस्तकावरती पेज नंबर सिक्सवरती काही बेसिक तुमच्या प्रॉपर्टीज दिलेल्या आहे. In the book of mathematics from part one for the standard ninth we learn union and intersection of the set. आपण पहिला लेसन बघितला असेल सेट. जे विद्यार्थी नाईन्थ स्टँडर्डचे आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांनी सेट हा लेसन कम्प्लिटली बघितला असेल आणि नंतर तुम्ही सायन्सचा एक लेसन बघितला आणि नंतर आपण हा थर्ड लेसन स्टार्ट केलेला आहे, बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री, म्हणजे पार्ट वनचा हा फर्स्ट पार्ट आहे. सो स्टुडंट, फर्स्ट जी कन्सेप्ट आहे ती आहे लाईन सेगमेंट. मराठीमध्ये तुम्हाला काय सांगितलं याला? रेषाखंड. रेषेचा असा भाग की ज्याला खंड आहे, मर्यादा आहे, त्याला आपण लाईन सेगमेंट असं म्हणत असतो. हं, समजा तुमच्या पुस्तकामध्ये इथे दाखवलेले आहे ए बी. हां, A B is a line segment. Suppose it is five centimetre. ही काय असते? ठरलेलं असतं, मोजमाप त्याचं ठरलेलं असतं, ती अमर्याद. हिला काय असतात? दोन एंड पॉइंट्स असतात. The union of set of point A and point B and point point between the A and B is called as a segment. म्हणजे सेगमेंट ए बी कसं तयार झालेलं आहे माहिती तुम्हाला? पॉइंट ए, या पॉइंट ए आणि बी मधले जेवढे छोटे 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 टायनी पॉइंट्स आहेत ते आणि पॉइंट बी यांच्यापासून जर यांचं युनियन होऊन, हा कशाचं युनियन झालं? That is A, point A नंतर the point between A and B and B या सगळ्यांचं युनियन होऊन काय झालेलं आहे? ए बी हा सेगमेंट इथे तयार झालेला आहे. So A and B is call as the segment. आपण त्याला सेगमेंट पण म्हणत असतो किंवा सेग असं शॉर्टकट सेग ए बी अशा पद्धतीने सुद्धा इथे लिहित असतो, किंवा किंवा उलट पण लिहिलं तरी चालणार आहे, seg B A, seg B A अशा पद्धतीने जरी लिहिलं तरी चालणार आहे. Point A and point B are call as a end point. ह्या दोन्ही पॉइंटला आपण काय म्हणणार आहोत? It is call as the end point. ह्या सेग लाईन सेगमेंटचे एंड पॉइंट्स आपण त्याला म्हणणार आहोत. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात लक्षात घ्या. And the distance between the end points of a segment is call as a length of the segment. म्हणजे जे एंड पॉइंट आहे याच्यामधलं जे अंतर आहे याला म्हणणार तुम्ही लेंथ ऑफ the segment. काय म्हणणार? लेंथ. अगदी छोटे छोटे कन्सेप्ट ऑलरेडी मी पहिल्या व्हिडिओमध्येच हे क्लिअर केलेलं आहे. याला लेंथ ऑफ the segment, याला एंड पॉइंट म्हणणार. लिहिताना कसं लिहिणार? सेगमेंट ए बी किंवा सेगमेंट बी ए. आता जर त्याचं डिस्टन्स आपल्याला फाय सेंटीमीटर हे माहिती आहे तर कसं लिहिणार? That is length of A B, length of length of A B is equal to distance of A B. हं, असं पण आपण म्हणू शकतो. मग लेंथ ए बी किती आहे? लेंथ ए बी लिहिणार कसं? Length A B is equal to Five centimetre आणि डिस्टन्स ए बी पण किती आहे ॲज, किंवा आपण असं पण म्हणू शकतो A B is equal to five. ठीक आहे, म्हणजे बेसिक कन्सेप्ट आहे लाईन सेगमेंट म्हणजे रेषाखंड, अशी रेषेचा तुकडा की ज्याला दोन अंत्यबिंदू असतात, मधल्या पार्टला लेंथ ऑफ सेगमेंट म्हणणार, हे शेवटचे पॉईंटला एंड पॉईंट्स लिहिताना सेगमेंट ए बी किंवा बी ए लिहा आणि लिहित असताना लेंथ ए बी, अशा पद्धतीने लिहायचं आहे. छान छोटासा टॉपिक होता. ठीक आहे, लाईन सेगमेंट. त्यानंतर जाऊया आपल्या पुढच्या टॉपिककडे. नेक्स्ट तुमचा टॉपिक आहे रे. रे हा टॉपिक पण तुमचा क्लिअर केलेला आहे. किरण, सूर्याचे किरण असतात, बल्बचे किरण आहे, बॅटरीचे किरण आहे. हं, किरण म्हणजे अशी एक कन्सेप्ट की ज्याला एक एंड पॉईंट आहे किंवा ओरिजिन आहे आणि ज्याचा एक जो एंड आहे लिमिटलेसली, एंडलेसली, इन्फिनिटीपर्यंत वाढतो, त्याला काय म्हणत असतो आपण? रे म्हणत असतो किंवा मराठीमध्ये किरण म्हणत असतो. ठीक आहे, समजा याला ए पॉईंट नाव दिलं आणि याला पी पॉईंट नाव दिलं. ठीक आहे, आणि समजा इथे अजून एक पॉईंट घेतला आपण, बी घेतला. हां, मग आता तुम्ही लक्षात घ्या, suppose A and B are two point distinct point, A आणि बी हे टू डिस्टिंक्ट पॉईंट आहे and the union of the set of all point on segment A B, ह्या ए बी वरती जेवढे पॉईंट आहे त्याचे काय केलं आपण? युनियन केलं. त्यानंतर काय केलं? अँड the point P, पीचं पण युनियन केलं, such that A dash P dash P. हां, कंडिशन काय आली तुमची? A dash B dash P, म्हणजे बी हा ए आणि पीच्या मध्यभागी आलेला आहे, is call as ray A B. हां, याला काय म्हणणार आहोत आपण? रे ए बी म्हणणार आहोत. ठीक आहे, नेहमी तुम्हाला एक गोष्ट मी क्लिअर केलेली आहे की रे लिहित असताना त्याच्या एंड पॉईंटपासून लिहित असतात. चुकून तुम्ही पी ए नका लिहू, ए पी लिहा, ए बी लिहा. हां, ठीक आहे. Here point A is call as the starting point. याला काय म्हणणार तुम्ही? स्टार्टिंग पॉइंट किंवा ओरिजिन सुद्धा म्हणू शकतात. हा रेचा काय आहे तुमचा? स्टार्टिंग पॉइंट किंवा ओरिजिन आहे. रे ए बी आपण अशा पद्धतीने म्हणू शकतात. समजा अजून एक रे काढला, हं, त्याला नाव दिलं हं, पी क्यू असं नाव दिलं, तर हा काय झाला तुमचा? रे पी क्यू. पण तुम्ही जर चुकून असं लिहिलं रे क्यू पी तर पेपरला झिरो मार्क्स मिळतील तुम्हाला, कारण नाव देत असताना नेहमी त्याच्या स्टार्टिंग पॉईंटपासून किंवा ओरिजिनपासून देत असतात, हे लक्षात ठेवायचं. आता मी तुम्हाला एक रे देते, सांगा बरं त्याचं नाव कसं लिहिणार तुम्ही? एक्स वाय कसं लिहिणार? अजून एक एक्झाम्पल देते तुम्हाला, सांगा बरं ह्या रेचं नाव कसं लिहिणार? D S digital school. ठीक आहे, सो I think रेची कन्सेप्ट तुमची छानपैकी इथे क्लिअर झाली असेल. Let see the next concept. So student, आपला नेक्स्ट टॉपिक आहे तुमचं कॉन्ग्रंट सेगमेंट्स. फोर नंबरचा टॉपिक तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. What is mean by congruent segment? Already आपलं अगोदरच्या स्टँडर्डमध्ये पण झालेलं आहे. असे रेषाखंड की जे चांगल्या सारख्याच मापाचे असतात. समजा एक रेषाखंड आहे, ए बी आहे आणि दुसरा काय आहे तुमचा, दुसरा दिलेला आहे सी डी. दोघंही फाय फाय सेंटीमीटरचे आहेत. आपण म्हणू शकतो segment A B is congruent to segment C D अशा पद्धतीने म्हणू शकतो. जर दिलेल्या दोन रेषाखंडांची लांबी समान असेल, हा पण फाय सेंटीमीटरचा आहे, हा पण फाय सेंटीमीटरचा आहे, किंवा दुसरा अजून एक सेगमेंट लाईन सेगमेंट आहे, हा समजा सेवन सेंटीमीटरचा आहे आणि दुसरा पण काय आहे तुमचा सेवन सेंटीमीटरचा आहे, सेवन सेंटीमीटरचा आहे. तर तुम्ही याला समजा आपण याला नाव दिलं पी क्यू आणि आर एस, तर तुम्ही म्हणू शकतात that is segment P Q is congruent to segment असं म्हणू शकतात ना. Segment P Q is congruent, कॉन्ग्रंटचं चिन्ह असं झोपलेला एस काढायचा आहे, ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा असा एस काढायचा आहे, सेगमेंट आर एस अशा पद्धतीने म्हणू शकतात. मग इथे पण तसंच येणार आहे, segment A B is congruent to segment C D, कारण दोघांची लांबी काय आहे, समान आहे. When measurement of though both segment are identical or the same, then these two types of segment are called as a congruent segment. Definition पण तुम्हाला पुस्तकात दिलेली आहे, किंवा आपण अशा पद्धतीने पण म्हणू शकतो की लेंथ ए बी, हां length A B is equal to length C D, दोघांची लांबी काय आहे, सेम आहे, म्हणून लेंथ ए बी आणि लेंथ सी डी हे सारखे आहे अशा पद्धतीने म्हणू शकतो. आता आपल्याला बघायचे आहे प्रॉपर्टीज ऑफ कॉन्ग्रंट सेगमेंट. या कॉन्ग्रंट सेगमेंटच्या तीन प्रॉपर्टीज आहे की ज्या तुमच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहे, की ज्या खूप इम्पॉर्टंट आहे, त्या प्रॉपर्टीज तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, त्यांची नावं माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे सगळं तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नक्की नोट डाऊन करायचं आहे. सो स्टुडंट, फर्स्ट जी तुमची प्रॉपर्टी आहे रिफ्लेक्सिव्हिटी. पहिली कॉन्ग्रंट सेगमेंटची जी प्रॉपर्टी आहे रिफ्लेक्सिव्हिटी. स्पेलिंग बघा, रिफ्लेक्सिव्हिटी ही तुमची पहिली प्रॉपर्टी आहे. मराठीमध्ये काय म्हणणार आहोत आपण याला, परावर्तनता. काय म्हणणार आहे, परावर्तनता. काय आहे रिफ्लेक्सिव्हिटी? जसं सायन्समध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत, तसं मॅथमॅटिक्समध्ये पण काय आहे, या कॉन्ग्रंट सेगमेंटच्या वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहे. मग रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे काय, जेव्हा ए बी ए बी सारखा दुसरा पण एक सेगमेंट आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल हा तुमचा ए बी सेगमेंट आहे, तो तुमचा थ्री सेंटीमीटरचा आहे आणि दुसरा पण एक सेगमेंट आहे, तो त्याचं नाव पण ए बी आहे, तो पण थ्री सेंटीमीटरचा आहे. म्हणजे काय होतं इथे रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे मी जर आरशामध्ये बघितलं तर मी स्वतःच माझं तिथे मला माझंच रिफ्लेक्शन दिसणार आहे. रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे मला मीच दिसणार आहे, थोडी मी दुसरं कोणी व्यक्ती दिसणार आहे. तसं कुठलाही जो सेगमेंट असतो तो काय असतो, स्वतःचा काय असतो, रिफ्लेक्शन असतो. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, segment A B, segment A B is congruent to segment A B. जेव्हा सेगमेंट ए बी हा ए बीचा कॉन्ग्रंट असतो त्याला आपण रिफ्लेक्सिव्हिटी म्हणत असतो. रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे परावर्तनता, आपलंच रिफ्लेक्शन आपल्याला मिररमध्ये किंवा पाण्यामध्ये दिसणं म्हणजेच रिफ्लेक्सिव्हिटी. तोच स्वतःच स्वतःशी एकरूप असणं. हे साधं सोपं लक्षात ठेवायचं, reflexivity. This is the first property of congruent segment. Then next one आपल्याला बघायचं आहे symmetry. Second property what? Symmetry. Symmetry हा शब्द ऐकलाय तुम्ही? एक तुम्हाला लास्ट लेसन होता बघा फिफ्थ स्टँडर्डला किंवा सिक्स स्टँडर्डला. म्हणजे काय रे? सममितता. सममितता मराठीमध्ये त्याला म्हणत असतात. मग आता रिफ्लेक्सिव्ह सिमेट्री म्हणजे काय बाळांनो? ज्यावेळेस आता इथे तुम्हाला दोन सेगमेंट दिलेले आहे, segment A B is congruent to segment C D, then segment C D is congruent to A B. ज्यावेळेस ए हा बी शी एकरूप आहे तेव्हा बी पण काय असणार आहे तुमचा? एशी एकरूप असणार आहे. म्हणजे हा रेषाखंड जर या रेषाखंडाशी एकरूप असेल तर हा रेषाखंड पण काय असतो? याच्याशी एकरूप असतो. याला म्हणतात तुम्ही सिमेट्री. मग काय म्हणू शकता तुम्ही इथे? That is if segment A B is congruent to segment C D. जर ए बी हा तुमचा सी डी सी कॉन्ग्रंट आहे तर तुम्ही म्हणू शकतात ना, therefore segment C D is also congruent to segment A B. मग ही जी प्रॉपर्टी आहे त्याला सिमेट्री. सिमेट्री प्रॉपर्टी आल्यानंतर हा याच्याशी एकरूप, हा पण याच्याशी एकरूप असं लिहायचं. रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे आल्यानंतर स्वतःच स्वतःशी एकरूप, A B congruent to A B. आणि शेवटचं आहे ट्रान्झिस्टिव्हिटी. ट्रान्झिस्टिव्हिटी म्हणजे काय? आता ही बघा स्पेलिंग व्यवस्थित लक्षात ठेवा. ट्रान्झिस्टिव्हिटी, ट्रान्झिस्टिव्हिटी काय रे ट्रान्झिस्टिव्हिटीचा अर्थ? जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. मराठीमध्ये काय म्हणतात त्याला? I think संक्रामकता म्हणतात त्याला, संक्रामकता. हां, तर मला चेक करा बरोबर आहे का ट्रान्झिस्टिव्हिटीचा अर्थ, कमेंट सेक्शनमध्ये लिहा. मग आता या ट्रान्झिस्टिव्हिटीमध्ये काय करायचंय माहिती तुम्हाला? ए बी आहे, सी डी आहे, अजून आपल्याला एक घ्यायचा आहे सेगमेंट, ई एफ घेऊया. तो पण काय आहे? फाय सेंटीमीटरचा आहे. मग आता इथे आपण काय म्हणणार आहोत? If segment A B is congruent to C D, जर पहिला हा दुसऱ्याशी कॉन्ग्रंट आहे, दुसरा हा तिसऱ्याशी कॉन्ग्रंट आहे, तर पहिला हा तिसऱ्याशी कॉन्ग्रंट असतो. हा तुमचा फर्स्ट सेगमेंट आहे, हा दुसरा आहे आणि हा तुमचा तिसरा आहे. ज्यावेळेस हा आणि हा कॉन्ग्रंट असतो, दुसरा आणि तिसरा कॉन्ग्रंट असतो, तेव्हा पहिला आणि तिसरा पण काय असतो? कॉन्ग्रंट असतो. ठीक आहे, काय घेऊया आपण इथे? ए बी घेऊया, इथे काय घेऊया? सी डी घेऊया, इथे काय घेऊया? ई एफ घेऊया. तिघं पण सेम फाय फाय फाय. मग ए बी काय आहे? A B is congruent to C D. मग काय म्हणू शकतो? C D is congruent to E F. मग काय म्हणू शकतो? A B is congruent to E F म्हणू शकतो ना. पहिला दुसऱ्याशी, दुसरा तिसऱ्याशी, तर पहिला तिसऱ्याशी. याला म्हणतात ट्रान्झिस्टिव्हिटी किंवा संक्रामकता म्हणत असतो. आताच आपण हे काय करूया, व्यवस्थित लिहूया. If segment A B congruent to segment C D, then segment C D congruent to segment कुठलं रे? E F. मग पहिला दुसऱ्याशी, दुसरा तिसऱ्याशी, मग पहिला तिसऱ्याशी. ठीक आहे. So segment A B congruent to segment E F, याला म्हणणार तुम्ही ट्रान्झिस्टिव्हिटी. सो हे थ्री प्रॉपर्टीज आपण कॉन्ग्रंट सेगमेंटच्या थ्री प्रॉपर्टीज बघितल्या. रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे स्वतःच स्वतःशी एकरूप असणं, मग लक्षात ठेवायचं परावर्तना परावर्तनता म्हणजे A B congruent A B. सिमेट्रीमध्ये लक्षात ठेवायचं पहिला दुसऱ्याशी तर दुसरा पण पहिल्याशी. ठीक आहे. A B congruent to C D, then C D also congruent to A B. त्यानंतर तिसरं काय आहे? ट्रान्झिस्टिव्हिटी. पहिला दुसऱ्याशी, दुसरा तिसऱ्याशी, हां तर पहिला काय असतो? तिसऱ्याशी कॉन्ग्रंट असतो. हां, पहिला दुसऱ्याशी कॉन्ग्रंट, दुसरा तिसऱ्याशी, पहिला तिसऱ्याशी congruent. So all these are the properties of congruent segment. I think तुम्हाला या सगळ्या प्रॉपर्टी छानपैकी क्लिअर झाल्या असेल. चला बघूया last property on page number six. So student, next आपली प्रॉपर्टी आहे सिक्स नंबरची, mid point of the segment. Mid point म्हणजे काय रे? मध्यबिंदू ऑफ सेगमेंट. मग आता तुम्हाला कुठली एखादी सेगमेंट दिलेली आहे, समजा ए बी ही सेगमेंट दिलेली आहे, ही आहे तुमची ए आणि बी सेगमेंट आणि याचा मिड पॉईंट करायचा आहे. मिड पॉईंट म्हणजे एक्झॅक्टली असा पॉईंट की ज्याच्यामुळे या ए बीचे दोन समान भागांमध्ये काय होतं? डिवायडेशन होतंय. समजा हा तुमचा टेन सेंटीमीटरचा असेल तर तुमचं हे फाय सेंटीमीटर आणि फाय सेंटीमीटर असं डिवायडेशन होणार आहे. A M is equal to five आणि B M is equal to five, therefore it is ten centimeter. मग आपण इथे काय म्हणू शकतो? That is A dash M dash B means M is a mid point of A B. किंवा आपण उलट पण म्हणू शकतो, हां, B dash M dash A means that M is between B and A.
हो, ते एवढं चेक करणार ते झालं check.
हां, म्हणजे एम बिंदूला आपण काय म्हणू शकतो? Mid point of segment A बीचा काय म्हणू शकतो? प्रत्येक रेखा रेषाखंड जो खंड असतो एक आणि एकच त्याला काय असतो?
अजून काय?
मिड पॉईंट असतो. Every segment having one and only one mid point.
एक माणूस काय
हे फिल इन the ब्लँकसाठी खूप महत्त्वाचं आहे. अंडरलाईन करून घ्या की कुठल्याही रेषेखंड खंडाला किती मिड पॉईंट असतात असा जर प्रश्न विचारला तर one and only mid point लक्षात ठेवायचं. मग लिहून घ्या तुम्ही पाहिजे तर every segment have one and only one mid point.
काय
One and only one महत्वाचं आहे मिड पॉईंट. ओके, झालं. सो अशा पद्धतीने सिक्स प्रॉपर्टीज पण आपण क्लिअर केली आहे. Let see the next property. So student, seventh नंबरचा पॉईंट आहे कम्पॅरिझन ऑफ सेगमेंट. म्हणजे काय करायचं? रेषाखंडांची तुलना करायची आहे. कम्पॅरिझन आपण करत असतो ना, comparison. He is a big, He is a small. हं, हा मोठा आहे, हा छोटा आहे. हं, याचं नोटबुक मोठी, याची नोटबुक छोटी आहे. कम्पॅरिझन करत असतो इथे. मग इथे तुम्हाला दोन सेगमेंट दिलेला आहे. समजा दिलेला आहे फर्स्ट सेगमेंट ए बी दिलेला आहे आणि एक दुसरा सेगमेंट इथे दिलेला आहे की ज्या सेगमेंटचं नाव आहे सी डी. मग हा सेगमेंट समजा थ्री सेंटीमीटरचा आहे आणि हा सेगमेंट समजा फाय सेंटीमीटरचा आहे. मग तुम्ही इथे काय म्हणू शकता? That is segment C D is greater than segment A B, म्हणजे हा बिगर आहे. सेगमेंट सी डी हा ए बी पेक्षा काय आहे? मोठा आहे. किंवा हं, आपण असंही म्हणू शकतो segment A B is a smaller than segment C D. दोन्ही पद्धतीने म्हणू शकतो. त्याचं जे ग्रेटरचं चिन्ह आहे सी डी कडे, जो मोठा आहे त्याच्याकडेच तोंड येणार आहे फक्त. आपण दोन पद्धतीने लिहिलं, सेगमेंट सी डी मोठा आहे म्हणून त्याच्याकडे तोंड केलं, इकडे पण त्याच्याकडेच तोंड केलं, फक्त हे हे अगोदर लिहिलं आणि हे इकडे नंतर लिहिलेलं आहे. The comparison of segment depend upon their length, म्हणजे जी मोठी सेगमेंट आहे ती मोठी असणार आहे, जी छोटी आहे ती छोटी असणार आहे. If the length of segment A B is less than the length of segment C D, then we then we can say that segment C D is greater than segment A B or segment A B is less than segment C D. याला म्हणतो कंपॅरिझन ऑफ सेगमेंट. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते होमवर्कला, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आन्सर लिहा. दोन सेगमेंट आहे, पी क्यू आहे, हिचं मेजरमेंट आहे थ्री पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर आहे, हं, आणि दुसरी एक सेगमेंट आहे तिचं नाव आय आहे आर टी, ज्याचं मेजरमेंट आहे फोर पॉईंट टू. तर याचं कंपॅरिझन तुम्ही ह्या पद्धतीने कसं लिहा, मला लिहा comment section. So student nine eight नंबरचा पॉईंट आहे तुमचा perpendicularity of segments or rays. म्हणजे परपॅन्डिक्युलर ऑलरेडी तुम्ही शिकला आहात. परपॅन्डिक्युलर समजा एक आपण इथे अशा पद्धतीने लाईन ड्रॉ केली, हं, त्याच्यावरती आपण सेगमेंट समजा घेतली ए बी, ही काय घेतली सेगमेंट घेतली, आणि याला आपण काय केली दुसरी जी लाईन आहे ती अशा पद्धतीने ड्रॉ केली. तर आपण इथे एक चिन्ह तयार होतो, तुम्ही पाचवीला शिकलेले आहे, या चिन्हाला काय म्हणतो आपण परपॅन्डिक्युलर. मग आपण म्हणू शकतो ना इथे याला समजा सी आणि डी नाव दिलं, मग काय म्हणू शकतो आपण, that is segment A B. Segment A B is perpendicular to ray C D. हां, रे सी डी. आता बघा इथे तुमचा काय आहे रे, हा काय आहे सी डी आहे. या सी डी रेला काय आहे सी पा, इथे हा त्याचा ओरिजिन धरला आणि हा त्याचा एंड पॉइंट धरला, तर हा तुमचा काय आहे रे आहे. मग आपण म्हणू शकतो segment A B is perpendicular to ray C D. किंवा आपण दोन पद्धतीने पण म्हणू शकतो. समजा आपण ह्या दोनही लाईन मांडल्या, दोघंही लाईन मांडल्या, तर आपण असं म्हणू शकतो segment A B is perpendicular to segment C D. हां, दोघी जर लाईन मांडला तर segment A B is perpendicular to segment C D, आणि दो हा जर रे मांडला तर segment A B is perpendicular to ray C D.
If the lines containing two segments, two rays or a ray, a segment are perpendicular to each other, then two segments are called as a perpendicular segment of each other. म्हणजे ज्यावेळेस एक लाईन दुसऱ्या लाईनला नव्वद अंशाचा कोन करते तर त्या दोघा लाईनला आपण काय म्हणत असतो? परपॅन्डिक्युलर लाईन्स म्हणत असतो. जेव्हा एक लाईन दुसऱ्या रेला नव्वद अंशाचा कोन करते तर त्या दोन ह्या लाईनला आणि ह्या रेलला काय म्हणणार आहे आपण? Perpendicularity of segments or rays अशा पद्धतीने म्हणणार आहोत. नव्वद अंशाचा कोन झाला तर आपण अशा पद्धतीने इथे लिहायचं आहे. चला बघूया last point. And student, the last point आहे distance of a point from a line. समजा एक आपण इथे लाईन ड्रॉ केलेली आहे आणि त्याच्यावरती ही एक अशा पद्धतीने सेगमेंट ड्रॉ केलेली आहे. ह्या लाईनला नाव दिलं आपण ए आणि बी आणि याला नाव दिलं सी आणि डी. हां, मग ह्या सी डीचं ह्या ए बीचं अंतर किती आहे? आता इथे आहे म्हणजे काय, हा परपॅन्डिक्युलर तयार झालेला आहे. हां, if segment C D is perpendicular to line A B, हां आपण लिहूया इथे segment C D is perpendicular to line A B, याला काय आहे तो परपॅन्डिक्युलर आहे. समजा हे दोघांमधलं अंतर आपण ए मानलं, मग distance length of C D समजा आपण काय मांडलं, ए मांडलेलं आहे. Therefore the distance A is this distance, the point D is called as the foot of perpendicular line. याला आपण काय म्हणणार आहे, फूट ऑफ परपॅन्डिक्युलर लाईनचा काय आहे, हा फूट आहे. मग म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय सांगायचं आहे त्यांना, डिस्टन्स हे जे सी डी डिस्टन्स आहे ए बी लाईनचं, if segment C D is perpendicular to line A B, then point if point D lies on the line A B, uh, then the length of segment C D is called as the distance point from C uh, to line A B. म्हणजे हे जे सी डी आहे ते ए बी पासूनचं जे अं असणारं अंतर आहे ते आपण अशा पद्धतीने काढू शकतो. हे जे ए बी सी डीचं अंतर किती आहे, ए आहे, हे आपल्याला या फिगरमधून साधं सोपं क्लिअर होत आहे. ठीक आहे, सिम्पल आहे फिग पॉईंट. आणि ह्या जो पॉईंट आहे सी, त्याला आपण काय म्हणणार आहे, फूट ऑफ the perpendicular म्हणणार आहे. सी डीचं डिस्टन्स किती घेतलं, A. Then the point C is at a distance of, म्हणजे तुम्हाला विचारलं की हा जो पॉईंट सी आहे तो ए बी पासून किती अंतरावर आहे, असा जर कोणी प्रश्न विचारलात तर तुम्ही सांगू शकता that is point C is at distance A from the point A B, line A B. Line A B पासून पॉईंट सी आहे हा ए अंतरावर आहे. काय म्हणू शकता, that is point C is at distance A from line A B. किती अंतरावर आहे असं जर विचारलं तुम्हाला, distance of point point from line, तर तुम्ही अशा पद्धतीने सांगू शकता. तर ह्या एच्या ऐवजी तुम्ही बी घेऊ शकता, डी घेऊ शकतात. मग तुम्हाला एक मी अशी फिगर देते, तुम्ही ह्या पद्धतीने त्याचं कन्स्ट्रक्शन करा बरं. इथे मी पी क्यू नाव देते आणि इथे एक घ्या, इथे नाव घ्या तुमचं डी आणि लिहा tell me the distance of, ह्याला तुम्ही काही पण म्हणा, distance of point D from line P Q, किती पण अंतरावरती आहे. सो अशा पद्धतीने तुमच्या बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्रीमधल्या काही ह्या ज्या नऊ महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत त्या आता छानपैकी क्लिअर केलेल्या आहे. तुमचा practice set one point two जो आहे आपण फ्रेश चाप व्हिडिओमध्ये स्टार्ट करणार आहोत. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.